एक मत कमी पडलं नाही. Congressमध्ये मी 70च्या वर जात नव्हतो. शिवसेनेत गेलो 74,000 मी गेलो. माझी लढाई कुणाबरोबर? गणपतराव देशमुखाबरोबर. मी 13 सालाला शिवसेनेत आलो, 14ची निवडणूक लढवली. तुम्ही गणित मांडत असाल आता की आता शिवसेनेत गेल्यावर कसं होणार, Congressची कुठली मतं येणार, कुठली मतं जाणार, काय होईल काय नाही, आमका समाज काय करल, तमका समाज काय करल, काय गणित मांडू नका यातलं. सगळी देशातली गणित बिघडून गेलेले आहे, ते कुठं गणित करत तुम्ही आता बसायला लागलाय. काश्मीरपासनं भगवा झेंडा सुटलाय ते कन्याकुमारीला गेलाय आणि गुजरातमधनं आलाय ते बंगालला गेलाय. तुम्ही आम्ही कुठं बाकीचं काय मोजून आता चालणार आहे आणि बेरजा करत बसणार आहे तुम्ही. आम्ही 1100 मतं होती शिवसेनेला, 4 साली 1100 मतं, 9 साली 1400 मतं, 14 साली पहिल्यांदा मी ज्यावेळी शिवसेनेकडून उभा राहिलो, 5 निवडणुकीला शिवसेनेला 1000-1200 मताच्या वर मत कधी पडलं नाही. मी शिवसेनेत अचानक गेलो, कुणाला सुद्धा सांगितलं नव्हतं मी. आज म्हेत्रे साहेबांनी तुम्हा सगळ्याला विश्वासात घेऊन तर प्रवेश केला. मी एकटाच मुंबईत गेलो आणि शिवसेनेत प्रवेश करून परत आलो. तालुक्यात सांगितले मी गेलोय, तुम्हाला येत असं यानंतर राहू द्या तिकडे, म्हणलं मी गेलो आता म्हणलं. आणि 14 साली म्हेत्रे साहेब निवडणूक झाली, मतमोजणी झाल्यानंतर शिवसेनेच्या धनुष्यबाणाला 74,000 मतं पडलेली होती, एक मत कमी पडलं नाही. Congressमध्ये मी 70च्या वर जात नव्हतो. शिवसेनेत गेलो 74,000 मी गेलो. माझी लढाई कुणाबरोबर? गणपतराव देशमुखाबरोबर. ज्या माणसाला महाराष्ट्र थरथर कापायचा त्यासमोर मी लढाई खेळायला उभा, तरी मला शिवसेनेनं 74,000 मतं पडले होते. हा विचार शिवसेनेचा आहे, तो जात पात धर्म न मानता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेली एकच शिकवण आहे, 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. समाजाचं जर प्रामाणिकपणानं.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.